Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला साऊथ इंडियन लग्नांमध्ये जी तोंडलीची भाजी करतात ती कशा प्रकारे करतात ते मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. त्यासाठी मी ते पाव किलो तोंडली अशी गोल गोल कट करून घेतलेली आहे. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. आता इथे मी गॅसवर पॅनमध्ये एक मोठा चमचाभर तेल घेतलेलं आहे. ते ऑलमोस्ट गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा जिरे घालते. जिरा तडतडलेला आहे. त्यानंतर मी इथे कढीपत्ता थोडा घालते, तो थोडासा असा फ्राय करून घेते. त्यानंतर मी ही चिरलेली तोंडली त्याच्यामध्ये ॲड करते. ती पण व्यवस्थित तेलावर फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी मऊ होईपर्यंत याला फ्राय करायची आहे. आता इथे व्यवस्थित असा तोंडली फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 मिरच्यांचं मी क्रश करून घेतलेलं आहे. तुम्हाला तिखट कमी जास्त कसंही तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण. आता इथे मी हे पुन्हा सगळं असं व्यवस्थित हलवून घेते. याच्यामध्ये काहीही जास्त मसाले नसतात, फक्त हिरवी मिरची, कढीपत्ता आणि जिरे. कांद्याचा वापर याच्यामध्ये ते लोक करत नाहीत. आता इथे मी चवीपुरतं मीठ ॲड करते. हेही व्यवस्थित आता मी सगळं हलवून घेते. त्यानंतर मी इथे सुकं खोबरं सॉरी ओलं खोबरं घातलेलं आहे. हे लोक साऊथकडे ओलं खोबऱ्याचा वापर जास्त करतात. खोवून घेतलेलं आहे मी हे खोबरं. आणि आता याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे, एक अर्धा वाटीभर. आणि हे व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आणि आता झाकून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण झाकण काढून पाहूयात भाजी शिजली आहे का. मस्त वास येतोय अगदी.
हे पहा, भाजी शिजलेली आहे, त्याचे तुकडे होत आहेत. हे पहा, अशा पद्धतीने ही आता भाजी तयार आहे. याला थोडीशी आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि आता मी गॅस बंद करते आणि भाजी आपण सर्व करून घेऊया.
अशा पद्धतीने ही साऊथ इंडियन लग्नांमध्ये केली जाणारी तोंडलीची भाजी तयार आहे. अगदी डिलिशियस. याच्यामध्ये बाकीचे काही मसाले नाहीत, हळद नाही, पण इतकी सुंदर लागते ही भाजी. एकदा आवर्जून तुम्ही करून पहा. आणि ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.